रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास. आपलं राज्य सरकार हे कायमच मराठा समाजासोबत उभं राहिलं आहे. गेली अनेक वर्ष मराठा आरक्षणाचा प्रश्न आपल्या सरकारनं मनापासून लावून धरला. चोवीस तास अहोरात्र काम करणारी एक व्यवस्था कामाला लावली, जिथे आरक्षण टिकावं यासाठी अविश्रांत मेहनत घेते आहे. सारथी संस्थेमार्फत अधिछात्र वृत्ती शिष्यवृत्ती पीएचडी करिता योजनेअंतर्गत मराठा समाजाच्या दोन हजार एकशे नऊ विद्यार्थ्यांना एकशे सोळा पूर्णांक चौतीस कोटी रुपये वितरित. सारथीकडून मागील तीन वर्षात प्रशिक्षण घेतलेल्या अठ्ठावन्न विद्यार्थ्यांची युपीएससी तर तीनशे चार विद्यार्थ्यांची एमपीएससी मार्फत निवड. छत्रपती राजाराम महाराज सारथी गुणवंत विद्यार्थी शिष्यवृत्ती मागील वर्षी बत्तीस हजार सहाशे एकोणचाळीस विद्यार्थ्यांना एकतीस कोटी रुपये वितरित. तसंच यावर्षी चव्वेचाळीस हजार एकशे दोन विद्यार्थ्यांना बेचाळीस कोटी मंजूर. सारथी मार्फत छत्तीस हजार सातशे सव्वीस विद्यार्थ्यांना रोजगार व स्वयंरोजगारासाठी कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देण्यात आलं. शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम सारथी मार्फत सुरू. रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस अडतीस एकोणपन्नास.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
नागपुरी संत्र्याचा, अरे या पिचकलेल्या नागपुरी संत्र्याचा, अरे या फडतूस गृह मंत्र्याचा, अरे या फडतूस गृह मंत्र्याचा राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
बांगड्यांचा आहेर द्यायचा आहे त्यांना, बांगड्यांचा आहेर. आम्ही या सरकारला बांगड्यांचा आहेर जाहीर करतोय आज. या निषेध प्रकरणी आजचा जो निषेध.
तुमच्या मनगटात जोर नसेल तर या बांगड्या भरा आणि अशा हरामखोरांना आमच्या ताब्यात द्या.
या भाजप सरकारचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? या टरबुजा गृहमंत्रीचं करायचं काय?
Badlapur घटनेचा प्रचंड संताप महाराष्ट्राच्या जनतेत आहे. हा संताप व्यक्त करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र बंदचं आंदोलन आज ठेवलेलं होतं, परंतु घटनाबाह्य सरकारने न्यायव्यवस्थेवर दबाव आणून आजचा महाराष्ट्र बंद रद्द करायला लावला. त्यामुळे जिल्ह्या जिल्ह्यातल्या सर्व संतप्त महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आज निषेध नोंदवलेला आहे. धुळे जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, शरदचंद्र पवार साहेब यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल आणि समविचारी पक्षाच्या वतीने आम्ही सर्व नेते, महिला भगिनी एकत्र येऊन आज महात्मा गांधी पुतळ्यावर आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन केलं, निषेध नोंदवला आणि या घटनाबाह्य सरकारचा या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये पुन्हा असा बालिकेंवर अत्याचार करणारे लोक हे मोकाट सुटू नये, पोलीस यंत्रणेने अशा घटनांच्या बाबतीत तातडीने गुन्हे दाखल करावेत आणि अशा प्रकरणातल्या गुन्हेगारांना तात्काळ फाशी देण्याची तरतूद करावी, शक्ती कायद्याचं तातडीने अंमलबजावणी करावी अशी प्रमुख मागणी घेऊन आज आम्ही या ठिकाणी निदर्शन.
या महाराष्ट्रा या महाराष्ट्रामध्ये जी अत्यंत बिकट आणि भयानक परिस्थिती आपण सर्वजण अनुभवतो आहोत. परवा बदलापूरला झालेली घटना ही ह्या महाराष्ट्रातल्या राजकारण्यांच्या ज्या भावना आहेत त्या दर्शवणारी ही घटना आहे. एका महिलेला आपल्या मुलीला त्या ठिकाणी अत्याचाराला सामोरं जावं लागलं याचा गुन्हा दाखल करण्याकरता एका गर्भवती महिलेला जर बारा तास पोलीस स्टेशनमध्ये बसून राहावं लागत असेल, मला असं वाटतं की याच्यापेक्षा दुर्दैवी प्रकार या महाराष्ट्रामध्ये घडू शकत नाही. आणि त्यामुळे आता राजकारण्यांच्या सर्वसामान्य माणसांच्या भावना आता याच्यामध्ये कशा आहेत त्या बोथट झाल्या आहेत का, असा प्रश्न आता आम्हाला पडायला लागला. आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने सर्वच पक्ष आणि सर्व सर्वसामान्य जनता आज रस्त्यावरती येऊन त्या ठिकाणी या घटनेचा निषेध व्यक्त करतं. या निषेध घटनेचा किती निषेध केला पाहिजे ते कमी आहे. आणि असं असताना हजारो लोक जेव्हा त्या ठिकाणी बदलापूर रेल्वे स्टेशनवरती आंदोलन करत होते तेव्हा सरकारचे प्रतिनिधी सुद्धा त्यांना भेटायला जाऊ शकत नाही.
मला असं वाटतं की हे सरकारचा फार मोठा नाचक्की या सर्व प्रकरणामध्ये घडलेली आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आणि या सरकारने तात्काळ राजीनामा दिला पाहिजे आणि या घटनेमध्ये जे दोषी आहेत त्यांना तात्काळ त्या ठिकाणी सजा देऊन त्यांना फासावर लटकवलं पाहिजे, अशी सर्वसामान्य माणसांची आणि आमच्या कार्यकर्त्यांची या विषयावरती भावना.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.